नमस्कार, मी प्राजक्ता चिटणीस. मी माझ्यासोबत आहे सिद्धार्थ आणि सई. मला सांग, श्रीदेवी प्रसन्न हे काय प्रकार? काय श्रीदेवी का श्रीदेवीचे फॅन आहात तुम्ही दोघं? काय आहे?
माझ्या कॅरेक्टरचं नाव श्रीदेवी आहे आणि श्रीदेवीचं खानदान बॉलिवूड थीमचं आहे, कारण हिची जी फॅमिली आहे, हिचं जे कुटुंब आहे ते खरंच बॉलिवूडचे खूप मोठे फॅन्स आहेत. त्याच्यामुळे तिच्या भावाचं नाव अमिताभ आहे, आजीचं नाव नूतन आहे, अजून कोणाचं नाव शशी आहे. सो ही फिल्मी फॅमिली आहे आणि Sridevi happens to be her name आणि ह्याचं नाव प्रसन्न आहे फिल्ममध्ये. सो श्रीदेवी प्रसन्न यांची स्टोरी आहे म्हणून श्रीदेवी प्रसन्न.
मला सांग, हा लग्न त्याच्यानंतर कसं जुळेल सगळं आहे, तर मला सांग की तुमचा दोघांचा लग्न संस्थेवर किती विश्वास आहे?
माझं झालंय, त्यामुळे मी त्याच्या विरोधात आत्ता बोललो तर घरी जाऊन मला फटके नाही तर भांडी फेकली जातील माझ्या अंगावर.
हा, तर
<laughs> त्यामुळे ऑब्व्हियसली माझा लग्न संस्थेवर विश्वास आहे. आहे म्हणजे मी लग्न केलंच ह्यासाठी की मला ती व्यक्ती माझ्या आयुष्यात कायम हवी होती. मला लग्न करायचं होतं म्हणून मी लग्न नाही केलंय. मला मिताली सोबत लग्न करायचं होतं म्हणून मी ते लग्न केलेलं आहे. आणि माझ्या मते ते प्रत्येक वेळेला तुम्हाला अपडेट करत राहावं लागतं तुमचं लग्न. ते जसं पहिल्या दिवशी होतं, लग्न जस्ट झाल्याच्या दुसऱ्या दिवशी जे लग्न होतं ते आत्ता नाहीये 3 वर्षानंतर, ते 6 वर्षानंतर तसंच नसणार आहे. ते अपडेट होत राहतं, पण अपडेट होत राहता राहता ते स्ट्रॉंगर पण बनलं गेलं पाहिजे. आणि मला वाटतंय ते आपल्या हार्टबीट सारखं असतं. वर खाली फ्लॅट लाईन असेल तर U R dead, तसं आहे ते. त्याला उतार चढाव असायलाच पाहिजेत आणि I guess त्याचीच मज्जा आहे.
माझा लग्न संस्थेवर विश्वास आहे का नाही तर ह्याचं उत्तर हो नाही असं दोन्ही आहे. मला असं अजिबात वाटत नाही की एका व्यक्तीबरोबर जर कायमचं राहायचं असेल तर लग्न करणं गरजेचं असतं. ते न करता सुद्धा तुम्ही एकत्र राहू शकता असं मला वाटतं. हॅव्हिंग सेड that, असंही नाहीये की माझा अजिबातच विश्वास नाहीये. म्हणजे मला ऑनेस्टली असं वाटतं की काही लोकांसाठी ते वर्क करतं, काही लोकांसाठी ते वर्क करत नाही. तर मला माझ्यासाठी काय वर्क करतं हे अजून मला कळलेलं नाही. ज्या दिवशी कळेल त्या दिवशी मी नक्की सांगेन. पण इंटरेस्टिंग आहे लग्न संस्था. मला असं वाटतं की काहीतरी विचार करून लग्न संस्था बनवण्यात आलेली आहे, त्यामुळे प्रत्येकाला ती वेगवेगळ्या पद्धतीने दिसू शकते, जशी मला दिसते.
या ट्रेलरमध्ये एक वाक्य आहे की टक्कल पडायच्या आधी लग्न कर.
करेक्ट.
तर तुझ्या म्हणजे फॅमिलीमध्ये किंवा फ्रेंड्समध्ये असं कोणावर असा दबाव होता असं तू पाहिलंयस का?
हो, बऱ्याच जणांना. खरं तर माझ्या मित्रांमध्ये ते खूप आहे की म्हणजे काही मित्र किंवा माझ्या मैत्रिणी सुद्धा आहेत की आजूबाजूला आता असं आहे की 10 एक वर्ष मित्र आहोत फॉर एक्झाम्पल आम्ही, आणि आजूबाजूच्या सगळ्या मित्रमैत्रिणींची लग्न झाली आहेत आणि आपलं काही केलं होतच नाहीये असंही नाही. म्हणजे असेही माझ्या मैत्रिणी आहेत किंवा मित्र आहेत की प्रेमात पडले आणि 3 महिन्यांनी लग्न केलेलं आहे, आणि असेही आहेत की प्रेमात पडलेले आहेत, परत ब्रेकअप झालेला आहे, मग परत त्याच व्यक्तीबरोबर प्रेमात पडलेले आहेत, मग लग्न केलेलं आहे, लग्न तुटलं, परत प्रेमात पडले, असं खूप, हे खूप आहे.
Full complicated.
So हे मी खूप पाहिलेलं आहे. तर काही मित्र असेही आहेत की ज्यांना टक्कलही पडलंय, नवीन केसही आले, तरीही लग्न घडलेलं नाहीये, असेही अनेक आहेत. सो आता ना लोकांना कळायला लागलं आहे की ते एक स्पेसिफिक वय लग्नासाठी नसतं, कुठलंच याच वयात लग्न करायचं असं काहीही नसतं. माझ्या आईनी 56व्या वर्षी लग्न केलेलं आहे पुन्हा एकदा, आणि मला वाटतं तिला वाटलं तेव्हा, तिला करावंच वाटलं, तिला वाटलं एका पार्टनरची गरज आहे, मला पार्टनर बरोबर राहायचं आहे का, आणि तीच मला वाटतं तीच आपल्याकडच्या लग्नांची जादू आहे. म्हणजे कुठल्याही वयात तुम्ही लग्न करू शकता आणि ते फ्रीडम असणंच फार इंटरेस्टिंग आहे, तेच आपल्याला माणूस बनवतं.
मला सांग, या मूवीमध्ये फिल्मी असतो तर रिअल मधली सई तेवढीच फिल्मी आहे? <laughs>
कोणाची फिल्म आहे त्यावर अवलंबून आहे.
लाईफमध्ये नसले तरी मी जेव्हा प्रेमात पडते तेव्हा मी खूप फिल्मी असते असं मला वाटतं. आणि आहे, आपण थोडे थोडे सगळेच फिल्मी असतो आयुष्यात असं मला वाटतं. आणि आम्ही तर ह्या प्रोफेशनमध्ये असल्यावरती त्याचा पगडा जास्त असतो आमच्या आयुष्यावर. पण जरी मी लाईफमध्ये डे टू डे लाईफमध्ये नसले तरी मी प्रेमात जेव्हा पडते तेव्हा मी खूप फिल्मी आहे.
हा, म्हणजे काही वेळेला सई ही करण जोहरच्या सिनेमातली असते आणि काही वेळेला सई ही क्वेंटिन टॅरेंटिनोच्या सिनेमातली असते किंवा अनुराग कश्यपच्या सिनेमातली असते. काही वेळेला ती एकदम डेप्थ मध्ये जाऊन उमेश कुलकर्णीच्या सिनेमातलीही असते आणि काही वेळेला ती संजय जाधवांच्या सिनेमातलीही असते. तर तुम्हाला सिनेमा ओळखता आला पाहिजे की आत्ता कुठला सिनेमा लावलाय, त्याप्रमाणे ऑडियन्सही बदलतो.